जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Shaurya Goat Farm या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी बोकड पालनाची सोपी पद्धत घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, खूप जास्त कष्ट किंवा अफाट मेहनत, खूप जास्त परिश्रम असा अजिबात विषय नाही मित्रांनो. हा आपला जो भ्रम आहे की शेळी पालन असेल किंवा बोकड पालन असेल, हा खूप अडचणीचा विषय आहे. मित्रांनो, हे घरच्या शेळींचे बोकड आहे, हे काही बाजारात नाही विकत आणलेले, या घरच्या शेळींचे बोकड आहे. तुम्ही त्या तिकडे शेळ्या बघा मित्रांनो, तिकडे दाखवा. हा, त्या शेळ्या मित्रांनो, त्या शेळ्यांचे हे बोकड आहे, त्या शेळ्यांचे हे बोकड आहे, म्हणजे होम प्रोडक्शन आहे मित्रांनो. हा बोकड आहे आदंते, त्याने जस्ट दात केलेत मित्रांनो आणि याने पण दात केलेत. आता यावर्षी ईदसाठी हे बोकड आपल्याला विकायचे, म्हणजे एक वर्ष आपण यांना सांभाळलेलं आहे. आता याला खूप कष्ट लागतात किंवा याला खूप मोठी ABCD अशातला अजिबात विषय नाही मित्रांनो. सकाळी असा खुराक दिला जातो, हा बघा, असा खुराक दिला जातो सकाळी. हा प्रत्येक बोकडाला आपण ठेवू. हा एवढा खुराक एक वेळेस द्यायचा. त्याच्यानंतर आपण त्यांना सुका चारा देऊ. सुका चाऱ्यामध्ये आपल्याकडे तूर भूस वगैरे, तूर भूस द्यायचा. संध्याकाळी शक्य झालं तर नेपियर किंवा गोपी घास किंवा दशरथ घास, म्हणजे कुठलाही हिरवा एक प्रकार द्यायचा. आणि शक्य झालं तर झाडपाला द्यायचा. म्हणजे शेतातलं काम किंवा तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल तो व्यवसाय करून सुद्धा जर तुमच्याकडे थोडाफार टाइम उरत असेल त्या वेळेत सुद्धा तुम्ही हा तुमचा शौक पूर्ण करू शकता. आणि शौक प्लस उत्पन्न आहे मित्रांनो याच्यातनं. आता जर तुम्ही या जूनमध्ये ईद आहे, जूनमध्ये जर आपण हे बोकड विक्री काढलेत तर नाही जरी म्हणाला ना मित्रांनो तरी 25-25 हजार प्लसने जातील, म्हणजे 30-30 हजार, 25 ते 30च्या दरम्यानमध्ये बोकडांची किंमत येईल मित्रांनो. एवढी किंमत आपल्याला अपेक्षित आहे. आज विचार करा तुम्ही, 3 बोकडे काहीच न करता, कुठलाच वेळ न देता, म्हणजे आपल्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ काढून आपण त्यांच्यावर मेहनत घेतोय आणि एकदम म्हणजे खूप इन्व्हेस्टमेंट केली व त्यांच्यात, किंवा त्यांच्यासाठी आपण खूप अफाट परिश्रम करतोय, कष्ट करतो, असा अजिबात विषय नाही मित्रांनो. शेतीचं संपूर्ण काम करून उरलेल्या वेळात आपण यांच्यावर लक्ष ठेवतो असतो, कारण यांचं होम प्रोडक्शन आपल्याला घरचंच आहे. म्हणजे घरच्या शेळींचे जे बोकड होते ते आपण इथं सांभाळलेले आणि व्यवस्थितरित्या त्यांना जतन केलेत मित्रांनो. बघू शकता त्यांची क्वालिटी किती जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, हा शिरोई जातीचा आहे. शिरोई आपल्या शिरोई ब्रीडरने क्रॉस केलेला होता मित्रांनो. हा शिरोईचा ब्रीडर आहे, शिरोईचा बोकड आहे. सगळे अंडुले, जर कच्ची राहिले असते तर अजून त्यांनी वेट गेन केलं असतं, पण आपण त्यांना अंडू ठेवलेले आहे. अंडू ठेवायचं रिझन असं होतं की ब्रीडिंगसाठी विकले जातील, चांगल्या दामाने विकले जातील ब्रीडिंगसाठी. हा एक बोकड आहे मित्रांनो, आदंत आहे सोजतमध्ये, तो आहे मित्रांनो जमनापारी सोजत क्रॉस आहे मित्रांनो. तर तो बघू शकता तुम्ही किती छान आहे.
मित्रांनो, सांगायचा उद्देश किंवा माझा हा व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे खूप मोठी सक्सेस स्टोरी आहे, खूप मोठी यशोगाथा आहे असा अजिबात नाही आहे. एक सिंपल सिंपल शेळीपालन आहे, म्हणजे एकदम छोट्या लेवलने आपण कसं करू शकतो छोट्या लेवलने. म्हणजे आपण सगळं काही काम करून तुम्ही रोजाने काम करत असाल किंवा तुम्ही शेतीमध्ये एकदम तुम्ही बिझी राहत असाल, त्या वेळात सुद्धा तुम्ही वेळ काढून उत्कृष्ट दर्जाचे बोकड तुम्ही सांभाळू शकता, हे सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. मित्रांनो, लोक म्हणतात ना की शेळीपालन करायचे, मला खूप मोठं कन्स्ट्रक्शन करावं लागेल मला, किंवा त्याच्यामध्ये खूप मोठी गुंतवणूक गुंतवावं लागेल, असा अजिबात विषय नाही मित्रांनो. एकदम सिंपल पद्धतीने आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न घेणारे तुम्ही बोकड सांभाळू शकता. आज नाही जरी म्हणा ना मित्रांनो, तो 30 हा 30 हा 30 म्हणजे तुम्ही 90,000चं उत्पन्न तुम्ही घरून घ्या. खाण्यापिण्यावर किती खर्च लागणार आहे त्यांना, जसं 5,000 10,000 तर खातील मित्रांनो, पण उर्वरित पूर्ण प्रॉफिट राहील. म्हणजे बोकड पालन असेल किंवा शेळीपालन हा विषय असेल ना मित्रांनो, तर हा खूप फायदेमंद आहे, फायदेशीर आहे आणि नेहमीच उत्पन्न देणारा विषय मित्रांनो. हे कोणाला परवडतं की जो व्यक्ती खूप परिश्रम करतो किंवा त्यांच्यावर लक्ष व्यवस्थित ठेवतो, त्यांचं खुराक नियोजन असेल किंवा त्यांचं चारा नियोजन असेल व्यवस्थित आणि वेळेवर करत असतो, त्याला 100% परवडतो मित्रांनो. आणि कोणाला परवडत नाही की ज्या व्यक्तीची काम करायची जाणत नाही ना, त्या व्यक्तीला बिलकुल हा व्यवसाय परवडत नाही मित्रांनो. तर व्हिडिओ बनवायचा एवढाच मुद्दा होता माझा. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा आपले हे बोकड कसे वाटले हे नक्कीच कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात मित्रांनो. तर आपण इथंच थांबू. जय शिवराय.